नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात स्पर्श तुझ्या प्रीतीचा भाग 53. शारदाने बराच प्रयत्न केला, पण उरलेल्या पैशाचा बंदोबस्त काही केल्या होत नव्हता. त्यामध्ये एक महिना उलटून गेला होता. आता त्यांच्याजवळ फक्त 30 दिवसांचा अवधी होता. त्यामुळे तिला चांगलाच धसका बसला होता. ती हॉलमध्ये बसून लॅपटॉपवर काम करत होती. तितक्यात अक्षय तिच्या जवळ आला. एक महिना होऊन गेला आहे वहिनी, पैशाचा बंदोबस्त होणार आहे की नाही ते सांगा, म्हणजे आम्हाला पुढचं पाऊल उचलायला, अक्षय म्हणाला. तसा तिने लॅपटॉप बंद केला आणि त्याच्या दिशेला पाहिले. अजून एक महिना बाकी आहे हे विसरू नको. आम्ही प्रयत्न करत आहोत. शारदाचा चेहरा सांगत होता की पैशाचा बंदोबस्त होणे कठीण आहे. मी शब्द दिला आहे, त्यामुळे थांबण्याशिवाय गत्यंतर नाही, असं बोलून अक्षय बाहेर निघून गेला. तसं शारदाला पुन्हा टेन्शन आलं. तिला तर काय करावे तेच समजत नव्हतं, म्हणून ती घरामध्ये एरझऱ्या मारत होती. तितक्यात तिच्या मोबाईलची रिंग वाजली. तिने पाहिलं तर सुदर्शन यांचा कॉल होता. या काही दिवसांमध्ये तिचे आपल्या बाबांसोबत बोलणं झालं नव्हतं. इतकेच नाही तर तिने अनुची सुद्धा विचारपूस केली नव्हती. हॅलो बाबा, बोलताना शारदाला भरून आलं होतं. हे मी काय ऐकत आहे? तुला पैशाची गरज आहे आणि हे तू एका शब्दाने सांगितलं नाही. ते तर नशीब अनुने मला सांगितलं, सुदर्शन म्हणाले. पैशाचा बंदोबस्त होऊन जाईल, आम्ही प्रयत्न करत आहोत. शारदाला आपलं ओझं त्यांच्यावर लादायचं नव्हतं. 75 लाख रुपये छोटी रक्कम नाही, कळतंय का तुला? तू विसरत आहे की तुझ्या बाबाकडे रिटायरमेंटचा पैसा आहे. तुम्हा दोघींच्या लग्नात मला काहीच खर्च आला नाही, त्यामुळे माझ्याजवळ सेव्हिंग आहे. उद्या घरी ये आणि माझ्याकडून पैसे घेऊन जा. माझ्या मुलीच्या अडचणीच्या वेळी जो पैसा उपयोगी पडणार नाही त्या पैशाचं मला काहीच मोल नाही, सुदर्शन म्हणाले.
मी तुमचे पैसे नाही घेऊ शकत. घ्यायचे असते तर आपले असे बरेच नातेवाईक होते ज्यांच्याकडून मी मदत घेऊ शकत होते. शारदा शांत स्वरात म्हणाली. लग्न झाल्यावर मुली परक्या होतात हे आज मला समजत आहे. मी तुझा जन्मदाता पिता आहे, त्यामुळे तुझ्या प्रत्येक अडचणीत तुझ्या पाठीशी उभं राहणं माझं कर्तव्य आहे. असं बोलून तू मला परकं करत आहे. सुदर्शन यांच्या बोलण्यात राग जाणवत होता. हे पैसे माझ्या स्वतःसाठी हवे असते तर मी हक्काने मागितले असते, पण हे माझ्या नवऱ्याला हवे आहेत, त्यामुळे मला तुमची मदत नको, कारण तो तुमचा जावई आहे, त्यामुळे सासरी त्याला नेहमी आदर मिळायला हवा. मी तुमच्याकडून पैसे घेतले तर प्रल्हाद कधीच तुमच्यासमोर ताहाट मानेने वावरू शकणार नाही, जे मला पाहवणार नाही, कारण मला माझ्या नवऱ्याचा मान सन्मान जास्त महत्त्वाचा आहे. आम्ही आमच्या घरी दोन घास कमी खाऊ, पण माझ्या नवऱ्याचा स्वाभिमान मला जास्त महत्त्वाचा आहे. तुम्हाला काही द्यायचं असेल तर तुमचे मौल्यवान आशीर्वाद द्या, पण पैसे तर मी तुमच्याकडून घेणार नाही. हा माझा अंतिम निर्णय आहे, शारदा म्हणाली. कालपर्यंत जी मुलगी त्यांच्या अंगाखांद्यावर खेळत होती, आज ती एखाद्या पोक्तबाईसारखी बोलत होती, जे पाहून त्यांना गहिवरून आलं. जशी तुझी मर्जी बेटा. अनुची काळजी अजिबात करू नको. इथे ती मजेत आहे. खरं तर तिने श्यामलीची जागा भरून काढली आहे, सुदर्शन म्हणाले. तसा शारदाने कॉल कट केला व आतमध्ये निघून गेली. पण तिला हे माहीत नव्हतं की दरवाजात उभे असलेले सुलोचनाबाई आणि प्रल्हाद यांनी तिचं बोलणं ऐकलं होतं. तिचे शब्द ऐकून सुलोचनाबाई यांच्या डोळ्यातून खळखन पाणी टपकलं. प्रल्हादचे डोळे हलके पाणवले होते. आपली बायको आपल्या मानसन्मानाचा इतका विचार करते हे पाहून त्याची मान अभिमानाने उंचावली होती. शारदामुळे तो स्वतःच्या नजरेत मोठा झाला होता. प्रत्येक बायको सर्वात आधी आपल्या नवऱ्याच्या मानसन्मानाचा विचार करते, तेच आज तिने केलं होतं, ज्यामुळे त्यांच्या आयुष्याचं सार्थक झालं होतं.
प्रल्हाद रूममध्ये आला तसं शारदाचं त्याच्यावर लक्ष गेलं. त्याने आपलं बोलणं ऐकलं होतं यापासून ती अनभिज्ञ होती. आलात तुम्ही? मी केव्हाची वाट पाहत होते. तुम्ही फ्रेश होऊन या, मी जेवण वाढायला घेते. शारदा बाहेर जायला निघाली. प्रल्हादने तिचा हात पकडला व एकटक तिच्या डोळ्यात पाहू लागला. या काही दिवसात तो आपल्याच कोशात गुरफटला होता. त्यामुळे त्याने शारदावर म्हणावं तसं लक्ष दिलं नव्हतं. पण तिचा उतरलेला चेहरा पाहून त्याला वाईट वाटत होतं. आपल्याला जमीन नको, हा माझा शेवटचा निर्णय आहे, प्रल्हाद ठामपणे म्हणाला. हे तुम्ही काय बोलत आहात? आपल्याजवळ आणखी एक महिना आहे. नक्कीच काहीतरी मार्ग निघेल. शारदा गडबडली होती. पण प्रल्हादने तिचा चेहरा ओंजळीत घेतला व एकटक तिच्या डोळ्यांमध्ये पाहू लागला. आधी स्वतःला आरशामध्ये बघ. घरच्या काळजीने तुझ्या चेहऱ्यावरचं तेज निघून गेलं आहे. मला जमिनीपेक्षा तू महत्त्वाची आहे. नशिबात असेल तर आपल्याला अशा कितीतरी जमीन विकत घेता येतील. पण यावेळी तुला जो मनस्ताप होत आहे तो भरून निघणार नाही. म्हणून मी या निर्णयावर ठाम आहे, प्रल्हाद म्हणाला. तशी ती रडायला लागली आणि त्याच्या मिठीत विसावली. आत्तापर्यंत आपण जे काही कष्ट केलं होतं ते सर्व पाण्यात जाईल. मला प्रयत्न तरी करू द्या, शारदा काकुळतीला येऊन म्हणत होती. तुला कसं समजत नाही शारदा? माझ्या आयुष्यात तुम्ही तिघी खूप महत्त्वाच्या आहात. माझ्या हट्टापायी अनुला घरातून जावे लागले. आईच्या डोळ्यातील पाणी थांबायचं नाव घेत नाही. तुझा उतरलेला चेहरा पाहवत नाही. अशामध्ये मी काय करायचं सांग? मी नेहमी तुमच्या सुखासाठी झटत असतो. अशात तुम्ही तिघी सुखी नसल्या तर माझ्या जगण्याचा काहीच अर्थ राहणार नाही. म्हणून सांगतो, अक्षयला जे करायचं आहे ते करू दे. पण यापुढे तू अजिबात जमिनीचा विचार करणार नाही, प्रल्हाद तिला प्रेमाने थोपटत म्हणाला. शारदा त्याच्या मिठीमध्ये स्वतःचे अश्रू गाळत होती. कारण तिलाही हा मनस्ताप सहन होत नव्हता. पण तिला प्रल्हादला हरू द्यायचं नव्हतं म्हणून ती इतका खटाटोप करत होती.
प्रल्हादने तिचे अश्रू पुसले व अलगद तिच्या कपाळावर ओठ टेकवले. आता अजिबात रडायचं नाही. आपण सोबत असताना काळजी करण्याचं कारण नाही. या घरामध्ये मला फक्त तुझ्या हसण्याचा आवाज यायला हवा. तुझा उतरलेला चेहरा पाहवत नाही. प्रल्हाद तिच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणाला. तशी ती मंद हसली आणि दोघेही जेवण करण्यासाठी निघून गेले. घरातील शांतता सर्वांना खायला उठली होती. आपल्या हातातून जमीन जाणार असंच शारदाला वाटत होतं, कारण बाकी पैशाचा बंदोबस्त करणे जवळजवळ अशक्य होतं. पण तरीही ती एक महिना थांबणार होती. यामध्ये जर काही चमत्कार झाला तर चांगलीच गोष्ट होती. आज सोमनाथने थोडी घेतली होती, त्यामुळे तो लवकर झोपला होता. तसा काही वेळाने जोरजोरात दरवाजा ठोठवण्याचा आवाज आला. तशी वंदना चिडली आणि दरवाजा उघडला. पिंट्या, तू या वेळेला इथं काय करत आहे? लागवरला की काय? वंदना चिडून म्हणाली. आधी सोमनाथला बाहेर बोलवा. माझ्या बायकोची तब्येत बिघडली आहे. तिला तातडीने हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागणार आहे. पिंट्या चांगलाच घाबरला होता. त्याची बायको 7 महिन्यांची गरोदर होती. तिची तब्येत बिघडली होती म्हणून तो घाबरला होता. तुम्हा पोरांचा नेहमीचाच त्रास झाला आहे. थांब इथंच. वंदना आत गेली व सोमनाथला जागं करण्यासाठी हलवू लागली, पण तो काही उठायचं नाव घेत नव्हता. म्हणून पिंट्या आतमध्ये आला. त्याच्या आवाजाने मंदाची झोपमोड झाली होती, म्हणून ती आधीच उठून बसली होती. ए सोमा, उठ ना लवकर. माझ्या बायकोची तब्येत बिघडली आहे. तिला मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं आहे. तुझी गाडी काढली तर बरं होईल. पिंट्या काकुळतीला येऊन बोलत होता, कारण सोमनाथजवळ फोर व्हीलर होती म्हणून पिंट्या त्याची मदत घ्यायला आला होता.
तुझं डोकं ठिकाणावर आहे ना? वाजले किती ते बघ. तुझ्यामुळे माझी झोपमोड झाली. जा निघ, दुसऱ्या कोणाची तरी मदत घे. सोमनाथने त्याला पाठच्या बाजूला ढकललं. तसा पिंट्या खाली पडला. तुझ्यासोबत मैत्री केल्यापासून गावातलं कुत्रंसुद्धा मला विचारत नाही. माझ्याजवळ गाडी असती तर मी स्वतः तिला घेऊन गेलो असतो. लवकर चल ना, नाहीतर माझी बायको आणि होणारं बाळ जीवानिशी जाईल. पिंट्या रडायला लागला होता. आता लवकर निघाला नाही ना तर तुझं तंगडं तोडून हातात देईल. निघ बाहेर. सोमनाथ चिडला. तसा पिंट्या डोळे पुसत बाहेर गेला, ज्याचं मंदाला वाईट वाटत होतं. गावामध्ये मोजक्याच लोकांजवळ चार चाकी होती. त्यात पिंट्या उनाड टप्पू मुलांसोबत असायचा, म्हणून गावातील चांगली माणसं त्याच्यासोबत बोलत नव्हती. प्रल्हाद आणि शारदाचं जेवण झालं होतं. दोघे आपल्या रूममध्ये जायला निघाले. तितक्यात बाहेर कोणाच्या तरी रडण्याचा आवाज दोघांच्या कानावर पडला. त्या आवाजाने प्रल्हाद आणि शारदा बाहेर आले. सागर पण व्हरांड्यात उभा होता. पिंट्याचं घर शेजारीच होतं. आवाज त्याच्या घरातून येत होता. पिंट्याच्या घरात काय चाललं आहे? प्रल्हादने सागरला विचारलं. तो पण आवाज ऐकून बाहेर आला होता. पिंट्याची बायको 7 महिन्यांची गरोदर आहे. तिलाच काहीतरी झालं असेल. जाऊ दे, आपल्याला काय करायचं आहे. तो पिंट्या सोमनाथचा चमचा आहे. त्या सोमनाथच्या नादी लागून पुरता वाया गेला आहे. सागरला आधीच सोमनाथच्या टोळीचा राग येत होता, म्हणून तो असं बोलत होता. काही का असेना, आपल्याला जाऊन बघायला हवं, शारदा म्हणाली. तसे दोघेही जायला निघाले. कशाला त्यांच्या फंदात पडतो? ते पोरगं एक नंबरचं वायफट आहे. त्याची मदत करायला बरेच उडाणटप्पू मुलं असतील. तुम्ही नका जाऊ. सागरला त्याची मदत करणे अजिबात पटत नव्हते.
माणुसकी नावाची काहीतरी गोष्ट असते. तो कसाही असला तरी या गावचा आहे. त्याची मदत करणं आपलं कर्तव्य आहे, प्रल्हाद म्हणाला. तसे तिघे पिंट्याच्या घरी आले तर त्याची बायको वेदनेने व्हिवळत होती. काय झालं? शारदाने काळजीने विचारलं. माझी सून बाथरूममध्ये पाय घसरून पडली. तेव्हापासून पोट पकडून बसली आहे. दवाखान्यात घेऊन गेलो होतो, पण डॉक्टर म्हणाले मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागल, पिंट्याच्या आईने सांगितलं. पिंट्या कुठे आहे? प्रल्हादने विचारलं. तो गाडीचा बंदोबस्त करायला गेला आहे, अजून आला नाही, पिंट्याची आई म्हणाली. सागर, तू गाडी घेऊन ये, आपण तिला घेऊन जाऊ, प्रल्हाद म्हणाला. तसा बायकांनी पिंट्याच्या बायकोला आधार दिला व बाहेर घेऊन आले. सागर पटकन प्रल्हादची गाडी घेऊन आला. सर्वांनी मिळून तिला व्यवस्थित गाडीमध्ये बसवले व तिच्या सासूला घेऊन निघून गेले. तिला लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणे गरजेचं होतं. पिंट्याने प्रयत्न करून पाहिले, पण रात्रीची वेळ असल्यामुळे त्याला एकही गाडी भेटली नाही. आधीच गावामध्ये जास्त गाड्यांची सोय नसते, त्यात त्याचा एकही मित्र त्याच्या मदतीला धावून आला नाही. म्हणून तो निराश होऊन घरी आला तर घर अगदी सामसूम होते. आई, मेघा, कुठे आहात तुम्ही? पिंट्या आवाज देत रडायला लागला. प्रल्हाद तुझ्या बायकोला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला आहे. म्हणून सांगत असतो की चांगल्या माणसांची संगत धरत जा, वेळेला तेच उपयोगी पडतात, शिर्के म्हणाले. तसं त्याला भरून आलं. ज्या माणसाच्या वाईटावर तो टपला होता शेवटी त्यानेच त्याला मदत केली होती. शारदा आणि प्रल्हादने मेघाला हॉस्पिटलमध्ये भरती केले. डॉक्टरांनी तिच्यावर उपचार सुरू केले होते. तसा काही वेळाने पिंट्या आला व रडायला लागला. तसे डॉक्टर ऑपरेशन थिएटरमधून बाहेर आले. नशीब तुम्ही वेळेवर आलात, नाहीतर आम्ही होणाऱ्या बाळाला वाचवू शकलो नसतो. आता सर्व काही ठीक आहे, पण पेशंट यांना बेड रेस्टची गरज आहे. 2 महिने तुम्हाला काळजी घ्यावी लागेल, डॉक्टरांनी सांगितलं. तसा सर्वांनी सुटकेचा श्वास घेतला. दादा, मी पिंट्या त्याच्या पाया पडायला लागला. याची काही गरज नाही. तुझी बायको सुखरूप आहे. तिची काळजी घे आणि काही मदत लागली तर मला कळव. प्रल्हादने त्याला धीर दिला. काही वेळ सर्वजण तिथेच बसले. पिंट्याच्या बायकोला इतक्यात सोडणार नव्हते म्हणून प्रल्हाद, शारदा, सागर घरी जाण्यासाठी निघाले. दोघेही घरी आले तेव्हा सुलोचनाबाई त्यांची वाटच पाहत होत्या. मेघा कशी आहे? सुलोचनाबाईने काळजीने विचारले. नशीब आम्ही वेळेमध्ये पोहोचलो, नाहीतर तिच्यावर संकट ओढवलं असतं, शारदाने सांगितलं. देव पावला म्हणायचा. तुम्ही दोघे आराम करा, आधीच खूप उशीर झाला आहे, सुलोचनाबाई म्हणाल्या. तसे दोघेही आपल्या रूममध्ये निघून गेले. दुसऱ्या दिवशी पिंट्याच्या बायकोला डिस्चार्ज देण्यात आला होता. शारदा स्वतः तिच्यासाठी गाडी घेऊन आली होती. त्यामुळे पिंट्याला आपल्या चुकीची जाणीव झाली होती. सोमनाथ त्याचा जीवाभावाचा मित्र असून गरजेला उपयोगी पडला नव्हता याचा पिंट्याला चांगलाच राग आला होता. ज्या प्रल्हादच्या आपण वाईटावर टपलो होतो त्यानेच ऐनवेळी आपल्या होणाऱ्या बाळाचे प्राण वाचवले म्हणून आपण केलेल्या कृत्याचा त्याला पस्तावा झाला होता. म्हणून तो शांत बसणार नव्हता. सोमनाथने जे वाईट कृत्य केलं होतं त्याची शिक्षा त्याला मिळायला हवी होती. त्यासाठी त्याला जेलमध्ये जावं लागलं तरी तो मागे हटणार नव्हता.
पुढील भाग ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.